आजचे लोकवृत्त दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. आमदार जयकुमार गोरे यांना काँग्रेसची उमेदवारी देऊन चूक केली; माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी माणदेशी जनतेची दहिवडी येथील काँग्रेसच्या जाहीर मेळाव्यात मागितली जाहीर माफी. सहकारी पाणीपुरवठा संस्थांना सवलत मिळावी - आमदार बाळासाहेब पाटील. वीज बिलात सवलत मिळण्याबाबत केली आग्रही मागणी. एमआयडीसी उशाला, पण रोजगार पुण्याला; साताऱ्यातील युवकांची दयनीय अवस्था. गावगुंडांचा त्रास, बंद उद्योगांचा खोडा. शाळा, महाविद्यालये, महिला कर्मचारी असणाऱ्या कार्यालय आणि आस्थापनांमध्ये असलेल्या महिला तक्रार निवारण समित्यांना कारवाईचे वावडे. आढावा बैठका सहीपुरत्याच, ठोस उपाययोजनांची गरज. महिलांना लाडकी बहीण नको, सुरक्षा द्या - ॲडव्होकेट वर्षा देशपांडे. जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे केली मागणी. जात पडताळणी समितीचे आज त्रुटी पूर्तता शिबिर. ज्या अर्जदारांना अर्ज करूनही जात पडताळणी प्रमाणपत्र मिळाले नाही त्यांच्या अर्जावर होणार कार्यवाही. जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समिती कार्यालयात उपस्थित राहण्याचे उपायुक्त स्वाती इथापे यांचे आवाहन. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी जिल्ह्यात शिक्षण विभागाच्या हालचाली. अधिकाऱ्यांच्या शाळांना भेटी, समित्यांची घेणार माहिती. जिल्ह्यात धोकादायक होर्डिंगवर पुन्हा जाहिरातबाजी सुरू, राज्य सरकारचे आदेश पायदळी, प्रशासनाने याकडे लक्ष देऊन योग्य कारवाई करण्याची नागरिकांची मागणी. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारे यांनी घेतला सातारा जिल्हा पोलीस दलाचा आढावा. महिलांवरील गुन्ह्यांबाबत तात्काळ कारवाई करण्याचे दिले आदेश. बदलत्या वातावरणामुळे जिल्ह्यात साथरोगांचा प्रभाव, सर्दी तापाच्या रुग्णांमध्ये वाढ, डासांमुळे डेंग्यू मलेरियाचा प्रादुर्भाव. डेंग्यूने साताऱ्यातील एका शाळकरी मुलाचा मृत्यू. जिल्ह्यात आतापर्यंत डेंग्यूने दोघांचा मृत्यू. डेंग्यूने दोनशेहून अधिक रुग्ण विविध रुग्णालयात उपचार घेत असल्याचे माहिती. अखिल भारतीय सरपंच परिषदेतर्फे विविध मागण्यांसाठी मुंबईत निदर्शने. ग्रामपंचायतीला कुलूप लावून जिल्ह्यातील सरपंचही सहभागी. शासकीय कर्मचाऱ्यांचा एकोणतीस ऑगस्ट रोजी होणारा बेमुदत संप स्थगित. मुख्यमंत्र्यांशी झालेल्या चर्चेनंतर संघटनेचा संप स्थगित करण्याचा विचार. साताऱ्यातील डोंगरावर वाढते वस्ती, डोंगर पोखरून जमिनी सपाट करून बांधली जात आहेत बांधकामे, भविष्यासाठी धोक्याची घंटा. सातारा शहरात मागील काही दिवसांपासून विजेचा लपंडाव सुरू. वारंवार वीज जात असल्यामुळे नागरिक, व्यावसायिकांकडून तीव्र संताप व्यक्त. महावितरणचा कारभार सुधारण्याची मागणी. सातारा शहरातील वाहतूक कोंडीवर व्यवसाय, पालिका आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पालिकेत बैठक. पोये नाका व कासट मार्केट परिसरातील वाहतूक कोंडी सोडवण्याबाबत झाली चर्चा. गुजरातमधील व्यापाऱ्याकडून साताऱ्यातील तांदूळ व्यापाऱ्याची तीन लाखांची फसवणूक. बारा टन तांदूळ घेऊन पैसे न देता केली फसवणूक. प्रतापसिंह नगरातील टोळक्याचा वाडेफाटा येथे कोयत्याने धुडगूस. व्यावसायिकाला कोयत्याने धाक दाखवून केली गंभीर दुखापत. दोन अल्पवयीन पोलिसांच्या ताब्यात.
डोळगाव, तालुका सातारा येथून एक वृद्ध बेपत्ता. श्रीरंग तुकाराम गोडसे, वय ऐंशी, बेपत्ता झालेल्या व्यक्तीचे नाव. बोरगाव पोलीस ठाण्यात तक्रारीची नोंद. सांगितलेल्या थांब्यावर सूचनेनंतरही चालकाने रिक्षा न थांबविल्याने मुलीने घेतली रिक्षातून उडी. कराडच्या विद्यानगर परिसरात घडला प्रकार. चालक पोलिसांच्या ताब्यात, चालकावरही गुन्हा दाखल.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.